नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने सेवा पंधरवडा देशभर सुरू आहे. यामध्ये सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा शाखेच्या वतीने महालक्ष्मी दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविकांच्यासाठी फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदगोंडा पाटील, डॉक्टर श्रीनाथ कुलकर्णी, अंजली कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अनिल उपाध्ये, कामधेनू पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन मिलिंद इंगळे, भाजपा तालुका उपाध्यक्ष बिपिन आलमान, तालुका कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, शाखा उपाध्यक्ष संदीप मुंडे, तालुका कार्यकारिणी सदस्य सचिन थोरात, तालुका कार्यकारिणी सदस्य मुनीर जमादार, तालुका कार्यकारिणी सदस्य विनोद कुरणे, सचिन तेरदाळे, उदय भोसले, सुनील मोहिते, सुनील खुरपे, सौरभ भोसले, सचिन भोसले, रुपेश आठवले, अमोल थोरवत, प्रशांत संकपाळ, आशिष चौगुले, ओम लोहार, नितीन माळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देशात जो पंधरवडा सेवा सप्ताह म्हणून राबवा म्हणून आवाहन सर्वच लोकांना केलेलं आहे. त्या आव्हानास अनुसरून हेरले बीजेपीनं जो उपक्रम राबवला आहे, आज महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना पाणी आणि फळं वाटप हा हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम राबवला आहे. ह्या असाच कार्यक्रम राबवत आपण जाऊया ह्या सर्व हेरले बीजेपीच्या वतीनं.